नमस्कार मित्रांनो, शब्दांनी बोलू काही या आमच्या यूट्यूब चॅनलवरती आपले सर्वांचे अगदी मनापासून हार्दिक स्वागत आहे. शब्दांमध्ये प्रचंड सामर्थ्य आहे. शब्द माणसाला काळाशी आणि काळजाशी जोडत असतात. शब्दांचं हे सामर्थ्य ओळखूनच आम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवरती शब्दांच्या माध्यमातून आपल्या हृदयाचा ठाव घेण्यासाठी येत आहोत. संत कबीरांनी आपल्या दोह्यामध्ये म्हटलेलं आहे, "कौवा किसका धन हरे, कोयल किसको देत, मीठी वाणी बोल के जग अपना कर लेत." मित्रांनो, कावळ्याचं कर्कश ओरडणं आपण ऐकलेलं आहे आणि आपल्या कर्कश ओरडण्यामुळे कावळा हा उपहासाचं एक स्थान त्याला मिळालेलं आहे आणि कोकिळा केवळ आपल्या मंजूळ आवाजामुळे आपणा सर्वांना हवी हवीशी वाटते आणि ती आपल्या हृदयाचा ठाव घेते. बघा, एवढं प्रचंड सामर्थ्य बोलण्यामध्ये आहे, एवढं प्रचंड सामर्थ्य शब्दामध्ये आहे आणि म्हणूनच म्हटलेलं आहे, शब्दांनीच पेटतात घरेदारे, देश आणि माणसे सुद्धा. शब्दच विझवतात आग ही शब्दांनी पेटलेल्या माणसांची. शब्द नसते तर पडल्या नसत्या डोळ्यातून ठिणग्या आगीच्या, वाहिले नसते आसवांचे महापूर, आले नसते जवळ कुणी, गेले नसते दूर. बघा, शब्दांचं हे प्रचंड सामर्थ्य, शब्द, शब्दांमध्ये असणाऱ्या संवेदना, शब्द आपल्या मनाचा ठाव घेतात आणि त्यामुळे आमच्या या चॅनलच्या माध्यमातून, शब्दांनी बोलू काही या चॅनलच्या माध्यमातून आम्ही या शब्दांनी आपल्या हृदयाचा ठाव घेण्यासाठी येत आहोत. आमच्या या चॅनलवरती अनेक कविता, प्रसिद्ध कवींच्या कविता ह्या आम्ही इथं सादर करू. त्याचबरोबर अनेक महापुरुषांचे प्रेरणादायी विचार तसेच सुविचार स्पष्टीकरणासह सादर करू. त्याचबरोबर अनेक काही नवकवींच्या नवकविता घेऊन सुद्धा आम्ही येणार आहोत आणि तसेच अनेक नवकवींसाठी हे एक व्यासपीठ इथं उपलब्ध असणार आहे. निश्चितच या शब्दांनी आपल्या मनापर्यंत पोहोचण्यासाठी आणि आम्हाला जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.